Welcome back to my channel. आणि हिवाळा आहे तर तुम्हाला दिसत असेल मी काहीतरी करते. तर स्किन एकदम जास्त ड्राय पडलेली आणि शिवाय जी नाकापसली जी आपली जी त्वचा असते ना ते सुद्धा पूर्ण कोरडी पडलेली, कारण सर्दी झाल्यामुळं त्वचा एकदमच खराब झालेली माझी. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ भेटला आहे तर पटकन पटकन स्किनला थोडंसं पॅम्पर करूया म्हणून एखादी टोमॅटो आणि थोडीशी साखर घेतली आणि छान चेहऱ्याला चोळून घेतली हलक्या हलक्या हाताने. त्याच्यानंतर छान मसाज केली, कारण टोमॅटो हे छान क्लिन्झिंगचं काम करतं आणि जे काही आपली जी डॅमेज स्किन आहे ती रिपेअर करायचं चांगल्या प्रकारे काम करतं. त्यामुळे 10-15 मिनटं छान मसाज केली आणि त्याच्यानंतर छान चेहरा वॉश केला आधी. तर फर्स्ट स्टेप झालेली आहे आणि आता आपण सेकंड स्टेपकडे वळत आहे. त्याच्या आधी जेव्हा तुम्ही फर्स्ट स्टेप कराल त्याच्या आधीसुद्धा तुम्हाला जे काही आयब्रो फॉरहेड आहे ना ते सगळं करायचं आहे आणि त्याच्यानंतरच हे सगळं प्रोसेस करायचे आहे. का तर जे काही आपल्या केसावरची लव आहे ना ती गेल्यानंतर जर केलं तर आणखीन चेहरा छान आणि टवटवीत दिसतो यासाठी. तर यावेळेला मी फॉरहेड आणि अपर लिप्स हे मी नेहमी घरीच करत असते आणि त्याच्याचबरोबर म्हटलं की चला जरा चेहऱ्यालासुद्धा पॅम्पर करूया. तर सेकंड स्टेप आपली होती जी म्हणजे स्क्रब करायचं आहे एव्हरेजचं. आणि खरंच ना खूप भारी वाटतं हे जे कराल ना तर पुढचे 4 ते 5 दिवस आहे ना तुमच्या चेहऱ्याला असं वाटणार नाही की तुम्हाला रोज फेशवॉशसुद्धा करायला पाहिजे, इतकं छान आणि फ्रेश फील होतं की आपला चेहरा. स्क्रब केल्यानंतर छान मी चेहरा असा व्यवस्थित वॉश करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला स्टीम घ्यायची आहे. स्टीम मी 10-15 मिनटासाठी घेतली आणि इथं बघू शकता इतकं छान वाटतं ना जेव्हा स्टीम घेतो तेव्हा सगळं असं वाटतं की स्मूथ स्मूथ झालं आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला जाड टॉवेलने आपल्या नाकापासले जे व्हाईट हेड ब्लॅकेट्स असतात ते सगळे रिमूव्ह करायचे आहेत. थोडंसं हलक्या हाताने प्रेस केलं ना तरी ते रिमूव्ह होतात किंवा टॉवेलने जरी तुम्ही असं पुसायचा प्रयत्न केला तरी ते रिमूव्ह होतात बऱ्यापैकी. तर आता तरी ना मला ज्यांना खूप छान फ्रेश फील वाटत होतं आणि माझं ना एकदम मऊ मऊ वाट झालेली स्किन. त्याच्यानंतर आपलं जे लास्ट स्टेप आहे ती म्हणजे चौथी स्टेप, ती म्हणजे आपल्या चेहऱ्याला ना एक पॅक मी घरच्या घरी बनवते, तो म्हणजे हळद. माझ्याकडे यावेळेला दही नव्हतं त्यामुळे मी त्यात दूध टाकलेलं आणि मध आणि बेसन ह्या 4 गोष्टी मी माझ्या चेहऱ्याला लावत असते आणि खूप छान. आपल्याला ना गोरं व्हायचं नाही आहे, आपल्याला फक्त आपली जी डेड स्किन आहे, जे उन्हामुळे टॅनिंग वगैरे होतं ना ते काढायचं आहे. जर तुम्ही ह्या चारही पण स्टेप केल्या ना आणि त्या पण 15 दिवसाला किंवा आठवड्याला जर एकदा केल्या ना तरी बऱ्यापैकी आपलं टॅनिंग कमी होतं. तर सगळ्यांना माहितीच आहे ज्या काही आपल्या घरातल्या वस्तू असतात ना त्या आपल्या चेहऱ्यासाठी किती इम्पॉर्टंट असतात, ते त्याच्यापासूनच आपल्या चेहऱ्याला आपण छान निखळ बनवू शकतो. तर सगळ्यांनाच माहिती आहे बेसन किंवा दही, आता मी दही वापरलं नाही तरीसुद्धा दही दूध हे सगळं छान आपल्या स्किनला एक्सप्लोएट करायचं काम करतं. तर अगदी तुम्ही ह्या बेसिक गोष्टींपासून सुद्धा आपल्या स्किन आहे ना ती खूप छान आणि सुंदर करू शकता. गोरं मी कधीच म्हणत नाही, जसं तुम्हाला माहिती आहे गोरं व्हायचंच नाही आपल्याला, आपल्याला फक्त आपली स्किन आहे ना ती छान करायची आहे, स्मूथ ठेवायची आहे आणि छान तजेलदार दिसली पाहिजे त्वचा, एवढंच फक्त. तर आपला जो पॅक आहे तो मी पूर्ण चेहऱ्याला आणि मानाला लावून घेतलेला आहे आणि 10 मिनिटानंतर जेव्हा मी चेहरा सुकला छान, त्याच्यानंतर जंटली अशी थोडीशी मसाज केली चेहऱ्यावर आणि त्यानंतर चेहरा धुवून घेतलेला आहे. तर मी कुठल्याही प्रकारचं मॉइश्चरायझर वापरू शकतो, तर इथं मी गुलाबजल वापरते. छान फ्रेश फील पण देतं आणि छान स्मेलसुद्धा देतं, त्यामुळं खूप छान वाटत होतं. तुम्ही पण जर नसेल वापरा तर नक्की वापरा, खूप छान वाटतं जेव्हा आपण गुलाबजल आपल्या चेहऱ्याला लावतो तर पूर्ण चेहऱ्याला आणि मानाला लावून घेतलेला आहे आणि खरंच खूप छान आणि मस्त फ्रेश फील मला वाटत होतं. तर बाहेर जाताना फक्त मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावलेला आहे तरी इतकं छान आणि फ्रेश फील वाटतंय. तसंच जेवढा चेहरा फ्रेश तेवढं काम फ्रेश आणि तेवढंच मन फ्रेश, त्यामुळे ट्राय करा.